परभणी येथे घडलेल्या घटनेचा म्हसवडमधील संविधान प्रेमींनी केला निषेध. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. म्हसवड तालुका माण येथे परभणी येथील घडलेल्या प्रकाराच्या निषेधार्थ म्हसवड शहरातून निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी रॅलीला आंबेडकर नगरपासून सुरुवात झाली. सिद्धनाथ मंदिर ते शिवाजी चौक, चांदणी चौक, बस स्टँड या मार्गावरून रॅली महात्मा फुले चौक येथे आली. या रॅलीमध्ये आंबेडकर नगरमधील महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व म्हसवड शहरातील संविधान प्रेमी सुद्धा मोठ्या प्रमाणात सामील झाले होते. रॅली शांत पद्धतीने महात्मा फुले चौकात आल्यानंतर म्हसवड महसूल खात्याचे सर्कल व म्हसवड पोलीस स्टेशनचे पी एस I Waghmode साहेब यांना या प्रकाराचे निवेदन देण्यात आले व अशा समाजकंटक आरोपींवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणीही केली. झुंजार न्यूज महाराष्ट्रासाठी शहाजी लोखंडे, म्हसवड.